कारंजा नगरीची कुलस्वामिनी श्री कामाक्षा देवीच्या शारदीय नवरात्रोत्सवास होणार सोमवारपासून प्रारंभ. कारंजेकरांची कुलस्वामिनी आणि शिवछत्रपती शिवरायांचे आराध्य ऐतिहासिक शक्तिपीठ असलेल्या श्री कामाक्षा देवीच्या शारदीय नवरात्री उत्सवाला सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 पासून शुभारंभ होणार असून श्री नवरात्र उत्सवात दरवर्षीप्रमाणे धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले आहे. या संदर्भात अधिक वृत्त असे की संपूर्ण भारतात श्री कामाक्षा देवीचे दोन ठिकाणी शक्तिपीठ आहेत. त्यातील एक म्हणजे आसाम राज्यातील गुवाहाटी व दुसरे वाशिम जिल्ह्यातील पवित्र शक्तिपीठ कारंजा नगरी होय. श्री कामाक्षा माता ही नवसाला पावणारी, मनोकामना पूर्ण करणारी जागृत देवी म्हणून ओळखल्या जाते. दरवर्षी नवरात्री उत्सवानिमित्त भव्य यात्रा मंदिर परिसरात भरत असते. या मंदिराचा कारभार महाजन कुटुंबाकडे आहे. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर 2025 रोजी देवीचा मंगलाभिषेक व घटस्थापना होणार आहे. त्या दिवशी रात्री 9 वाजता मुरलीधर महिला भजनी मंडळांचा भजनाचा कार्यक्रम होईल. दिनांक 23वा दुपारी 3 वाजता रुक्मिणी महिला भजनी मंडळ व रात्री वनेश्वर महिला भजनी मंडळ. दिनांक 24वा दुपारी स्वरांजली महिला भजनी मंडळ व रात्री 8 वाजता नेहा संजय किटे यांचा कराओके वर भजनाचा कार्यक्रम. दिनांक 25वा श्री गजानन महाराज महिला भजनी मंडळ, महावीर कॉलनी व रात्री सदगुरू महिला भजनी मंडळ. दिनांक 26वा दुपारी सुकन्या महिला भजनी मंडळ, शिक्षक कॉलनी व रात्री अष्टविनायक गुरुदेव भजनी मंडळ. दिनांक 27वा दुपारी तुळजाभवानी महिला भजनी मंडळ व रात्री 7 वाजून 30 मिनिटांना षष्ठीचा जोगवा श्री कामाक्षा माता गोंधळी कलासंच, कारंजा, श्री ज्ञानेश्वर कडोळे व परिवार यांचा जोगव्याचा कार्यक्रम. नंतर महालक्ष्मी महिला भजनी मंडळ. दिनांक 28वा दुपारी गुरु गजानन महिला भजनी मंडळ, सुंदर वाटिका. दिनांक 29वा दुपारी 2 ते 5 पर्यंत श्री स्वामी समर्थ केंद्र, दिंडोरी प्रणित उपासकाचे सप्तशती पाठ व रात्री 9 वाजता महाअष्टमीचा होम हवन पूर्णाहुती व देवीची महाआरती रात्री 12 वाजता होणार आहे. नंतर दीपमाळ प्रज्वलन कार्यक्रम होईल. दिनांक 1 ऑक्टोबर नवमी असल्यामुळे देवीचा महानैवेद्य व रात्री 7:30 वाजता सौ अर्चनाताई तोमर यांचा कराओके वर भक्ती संगीताचा कार्यक्रम. दिनांक दुसरा विजयादशमी निमित्त सकाळी महाभिषेक, श्री कामाक्षा मातेचा शृंगार व सीमोल्लंघन होऊन देवीची महाआरती होईल. नवरात्र उत्सवात दररोज देवीची आरती दुपारी 12 वाजता व रात्री 7 वाजता होईल. श्री कामाक्षा मातेच्या दर्शनाचा लाभ घेण्याचे आवाहन श्री कामाक्षा माता संस्थानकडून श्री दिगंबर महाजन महाराज व नवरात्रोत्सव समिती आणि आई श्री कामाक्षा भक्त परिवाराचे संजय कडोळे यांचे कडून करण्यात आले आहे. Karanja Asmita News network करिता महेंद्र गुप्ता, मुख्य संपादक, कारंजा.